नमस्कार, D I G न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मोठी आणि अभिमानास्पद बातमी. ऑपरेशन सिंदूर नंतर उद्या चंद्रपुरात भव्य पन्नास फूट तिरंगा रॅली. आता समाचार विस्तारपूर्वक पाहूया. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्य, धैर्य आणि बलिदानाला मानवंदना देण्यासाठी नॅशनल सिक्युरिटी नागरिक या उपक्रमांतर्गत आमदार किशोर जोरगेवार यांच्या संयोजनातून चंद्रपूर शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली शनिवार दिनांक मे सतरा रोजी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून प्रारंभ होणार आहे. देशप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन आमदार जोरगेवार यांनी पत्रकार परिषदेतून केलं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना आमदार किशोर जोरगेवार म्हणाले की, जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर च्या माध्यमातून पाकिस्तानला ठोस आणि चोख प्रत्युत्तर दिलं. या कारवाईत पाकिस्तानातील अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले असून संपूर्ण देशवासियांच्या मनात गर्व आणि अभिमानाची लहर उसळली आहे. या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या आणि लष्कराच्या शौर्याला मानाचा मुजरा करणाऱ्या तिरंगा रॅलीचे आयोजन चंद्रपूरमध्ये करण्यात आलं आहे. देशभक्त नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन राष्ट्रप्रेमाचा उत्सव साजरा करावा, असं आवाहन चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी केलं आहे.
उद्या शनिवार दिनांक सतराला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नॅशनल सेक्युरिटी नागरिक, सिटीजन्स फॉर नॅशनल सिक्युरिटी या बॅनर अंतर्गत, या फोरम अंतर्गत तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. देशातल्या सैनिकांनी गाजवलेल्या अतुलनीय व अचूक अशा शौर्याचा सन्मान करण्याकरता, त्यांचं मनोबल वाढवण्याकरता ही तिरंगा यात्रा आयोजन आहे. पाच वाजता ती शिवाजी चौकातून निघेल, गांधी चौक मार्गे होत जटपुरा गेट आणि पुन्हा परत ती शिवाजी चौकामध्ये विसर्जित होईल. यामध्ये आतापर्यंत जवळजवळ एकशे पन्नास पेक्षा जास्त संस्थांनी, समाजांनी, संघटनांनी नोंदणी केलेली आहे. सहभागी होईल असं त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. त्यापेक्षा जास्त होईल. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की कदाचित विदर्भातली ही सगळ्यात मोठी तिरंगा यात्रा चार ते पाच किलोमीटरची लांबीची निघणार आहे. तर त्यातला आपल्या माध्यमातून व्यापक प्रसिद्धी द्यावी आणि आपण सुद्धा या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं, हे इथला एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला या ठिकाणी आवाहन करतोय, विनंती करतोय. एकावन्न एकावन्न फुटाचे एकेका संघटनेला आम्ही तो तिरंगा पट्टा देणार आहोत आणि ते सगळे घेऊन प्रत्येकाला निघायचं आहे.